का बरं उठला एवढं लवकर? ऐ, का बरं उठला एवढं लवकर? जय जय करायला, जय जय करायला उठला, जय जय करायला उठला, जय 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 जय. ए गंद्या, ऐक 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 ऐक, बस बस, गप गप गप. काही नाही राहिलं, काही नाही राहिलं त्याच्यात, काही नाही राहिलं, काहीच नाही राहिलं, काहीच नाही राहिलं. चला, स्वयंपाक करायचा, स्वयंपाक करायचा, स्वयंपाक करायचा. चला निघा, चला चला चला.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान लावू देगा. अमृताची वेल, अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
नको नको. तर आत्ता वाजले 10 आणि आता जायचं आहे खुशीला शाळेत. तर माझी भाजी दे इकडं, म्हणजे माझा स्वयंपाक आटपला आहे, पोळ्या राहिल्या आहे फक्त. तर मसुराची डाळ आणि भात केला आहे आणि पोळ्या करायच्या आहे. तर इथं खुशीचा आता भरलं आहे बॉटल, डब्बा. आता दप्तर पॅक करायचं, म्हणजे दप्तरात काय फक्त डब्बा आणि बॉटलच राहती. तर आता आज ना सोडायला कोणी नाही तिला, तर मग म्हटलं मी सोडून येते पटकन. श्रेयांशला झोपी लावलं आहे, तर 5 मिनटात जाऊन तुला सोडून दे आणि पटकन येईल. तर चला, आता खुशीला सोडून येते आणि त्यानंतर मग बरेचसे कामं पण पडले, तर मग ते आटपून घेऊ. चल पटकन चल, श्रेयांश झोपला तर जाऊन ये पटकन.
आणि पटकन पळत पळत जाऊ आणि पटकन तू पळत पळत जायचं.
बर, चालेल.
हो.
चप्पल घाल तू पटकन, चाल.
थांब आई, काय करत आहे का? दांबी माय का?
नाही ना.
तिथं मला तू सगळं पकडून दे.
अजिबात नाही, काहीच नाही भेटणार, काहीच नाही भेटणार.
का बर? का बर? पैसे बी ना?
नाही, चल. तर आत्ताच आली खुशीला सोडून आणि तिथं जाऊन कळलं का सुट्टी होती आज खुशीला. तर पण तिचे पप्पा गावात होते, मग त्याच्यामुळं मग तिच्या पप्पांजवळच सोडलं. म्हणजे तिथं कार्यक्रम आहे आज शिवजयंतीनिमित्त गावात, तर मग ती थांबली गावात आणि मी आली घरी निघून. तर आता भूक लागली थोडीशी, तर आता पहिले जेवून घेते आणि नंतर मग धुणं धुते, कारण आई भांडी घासू राहिल्या. तर मग त्याच्यामुळे म्हटलं तिथं आपटायचं इथे करायपेक्षा मग जेवून घेते आणि मग जाते धुणं धुवायला आणि मग आवरता येईल एक एक काम. पहिले आता जेवून घेते कारण खूप भूक लागली मला. तर आत्ता आहे ना सगळे कामं आटपले माझे, म्हणजे धुणं भांडी घरदार म्हणजे झाडून झुडून व्यवस्थित केलं आहे. पुसलं काही नाही, पुसायचंच होतं पण लई दमल्यासारखं झालं, म्हणून म्हटलं थोडासा आराम करावा आणि परत बिलगाव. कारण कसं आहे, कंटाळाने केलं का मग ते काम चांगलं होत नाही. त्याच्यामुळे ना मग म्हणजे पूर्ण मन लावून केलं ना थोडंसं व्यवस्थित वाटतं. त्याच्यामुळे म्हटलं थोडासा आराम करू आणि मग परत आवरू काम. तर आत्ता वाजले 11:30 आणि आज आहे शिवजयंती, तर ठेवून देते. तर खुशी आली आत्ता, म्हणजे ती काही शाळेत नव्हती गेली, थोडं वेळ तिथं दर्शन वगैरे घेतलं वाटतं आणि मग आली नंतर घरी. आणि अजून पोळ्या करायच्या आहे मला, कारण मी काही पोळ्या खाल्ल्या म्हणजे खात नाही जास्त भात असल्यावर, त्याच्यामुळं मग अजून पोळ्या काही केल्या नाही. तर आत्ता करील म्हणजे मग सगळं एकटे आवरून जाईल. आणि तुमचं सगळ्यांचं म्हणजे आभार मानायचं आहे की <laughs> म्हणजे मला वाटत नव्हतं का माझे ब्लॉग कोणाला आवडतील किंवा आपलं आयुष्य कोणाला आवडेल बघायला, पण म्हणजे 3-4 दिवस, 3 दिवस म्हणजे 3 दिवसापासून मी काही व्हिडिओ टाकतच नव्हते. काल एक टाकला आणि आज, कारण आहे ना म्हणजे प्रत्येकाचे काही ना काही टेन्शन राहतं, तर त्याच्यामुळं मग असंच थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळं मग काही शूट केलंच नाही. म्हणजे केलं असतं तर म्हणजे शूट का केला असता तर झाला असता ब्लॉग, पण कसं डोक्यात टेन्शन आणि ते मग काहीतरी नुसतं म्हटलं जाऊ द्या, त्याच्यामुळं मग 3 दिवस काही ब्लॉग केलाच नाही. आणि त्यानंतर मग काल म्हटलं जाऊ द्या, उगाच दुसऱ्यामुळं आपण आपलं आयुष्य थांबवून ठेवलं नाही पाहिजे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आयुष्यात मज्जा करतं किंवा मग त्याच त्याचं आयुष्य जगतं, मग आपण कशाला दुसऱ्यामुळं आपलं हे करायचं. त्याच्यामुळं मग म्हटलं आता सुरुवात करू आपण. तर मग कालपासून ब्लॉगिंग परत स्टार्ट केलं आहे. आणि मला एक बोलायचं होतं की म्हणजे मला असं म्हणजे कळतच नाही का टेन्शनने मला दत्तक घेतलं आहे का काय काय माहिती.
म्हणजे असंच म्हणता येईल, कारण इतकं टेन्शन, इतकं टेन्शन, सारखं एक गेलं की एक, एक गेलं की एक, एक गेलं की एक, आहे काहीच ना काही, काही ना काही सारखं. आणि एवढ्यात तर असं झालं आहे, म्हणजे टेन्शन असं झालं की मी नाही टेन्शन घेत, टेन्शननेच मला दत्तक घेऊन टाकलं असं म्हटलं तरी चालेल, कारण सारखं काही ना काही, काही ना काही आहेच. पण जाऊ द्या, आयुष्याचं नावच टेन्शन आहे दुसरं असं म्हटलं तरी चालतं नाही का. त्यापेक्षा म्हटलं जाऊ द्या, आता जे आहे ते चालून द्यायचं आणि आपलं आपलं काम करत राहायचं. आणि एक खूप छान कमेंट, म्हणजे त्या काय नाव आहे त्या ताईंचं, दीपाली नाही, दीपाली नाही, काय नाव आहे माझ्या आता लक्षात येत नाही आहे. तर त्या मी ज्योतिताईने शांत राहे, तर नावच आठवून नाही राहिलं मला, म्हणजे त्यांचा DP ते माझ्या डोळ्यासमोर आहे पण नावच लक्षात येऊन नाही राहिलं.
अगं ज्योती ताई, अगं दीपिका.
तर त्या ताईंची ना खूप छान कमेंट्स राहत्या म्हणजे अशा. आणि आत्ता पण एक म्हणजे काल रात्री मी वाचली कमेंट, म्हणजे रात्री वाचली मी एक कमेंट का काय गं बाई अशी काय करते म्हणे, दररोज म्हणजे लवकर लवकर व्हिडिओ टाकत जा, तुझ्या व्हिडिओची वाट बघून बघून मला नंबरचा चष्मा लागला म्हणे. <laughs> तर म्हणजे असं खूप छान पण वाटतं की आपल्या कोणतरी म्हणजे आपल्या ब्लॉगची कोणतरी वाट बघू राहिलं, किंवा मग आपल्या ब्लॉग किंवा आपल्या आयुष्यातलं ज्या घडामोडी काय आहे छोट्या मोठ्या त्या कोणाला तरी बघायला आवडत्या. तर त्याच्यामुळं त्यांना तिथं तसा रिप्लाय पण दिला होता, पण म्हटलं इथं पण सांगावं. छान वाटतं जेव्हा अशा कोणी कमेंट्स करतं किंवा मग म्हणजे एक चांगलं वाटतं की आपलं आपण जे काम करतोय ते दुसऱ्याला बघायला आवडू राहिलं म्हणून, तर हे कळतं अशा कमेंट्स केल्यामुळं. तर thank you ताई, तुमचं मनापासून आभार, एवढी छान कमेंट केली. तर चला आता आहे ना बाद झालं बोलणं, आता आवरून घेते आणि मग परत थोडासा आराम कर, कारण आहे ना ते म्हणते ना डोक्यात टेन्शन असलं का लई थकल्यासारखं होऊन जातं मला, तर तेच होऊ राहिलं. म्हणजे मी जास्त आहे ना हे घेत नाही, पण किती नाही म्हटलं ना आपाप टेन्शन येतं, त्याच्यामुळं मग आहे ना कामात थोडंसं बिझी राहिलं पाहिजे. म्हणजे काम असलं ना का मग थोडंसं डोक्यातले विचार जात्या, हा थोडंसं कूल होतं माणूस, त्याच्यामुळं मग म्हटलं चला आता आवरू आणि भेटते मग आता सगळं आवरून तुमचं. म्हणजे आता हे बघा घर हे पुढचं घर तर केलं आहे क्लीन पूर्ण, आता फक्त पुसायचं राहिलं आहे घर आणि किचनमध्ये आवरायचं आहे, म्हणजे की स्वयंपाकाची भांडी आणि ते थोडंसं स्वयंपाक जो केला आहे तो काढून ठेवायचा, ते भांडे घासायचे हे तेच. आणि त्यानंतर मग काही काम नाही आज दिवसभर तरी. तर चला आता आवरून घेते आणि मग भेटते. बघा आताशी आले मिस्टर, मी सकाळची वाट बघत होते जेवायसाठी, मी सकाळची उपाशी आहे म्हटलं सोबत जेवू. तर आता वाजले, दाखवा किती वाजले,
2:30.
तर हे बघा टाइम बघू शकता, अजून मी जेवलेली नाही आहे. तर आता जेवण करणार आहे.
हे बघा, हा श्रेयांश आहे आणि खुशी आहे, हे पण आता आमच्यासोबत जेवण करणार आहे. सकाळचं काम होतं, जेवलो नाही, 3 वाजले. बायको सारखं राहणं चालत, चला जेवायला चला. किती काळजी करते माझी बघा बरं. अशी बायको सर्वांना भेटावं अशीच अपेक्षा.
नाही
अच्छा.
यांनाच भेटा फक्त. चला, आता आम्ही जेवण करतो.
बघा, मी बोलत नाही, बोलत ती हसते. काय करायचं सांगा बरं? एक तर मला ते लाज वाटते ब्लॉगमध्ये बोलायची.
काय माहिती?
तर
काय प्यायचं?
बाबा, काय माहिती?
गार गार उदे, गार गार. चला, आता जेवण करू आम्ही. माझं झालंय आता जेवण आणि मिस्टर आणि खुशी जेवू राहिले. कशी झाली बाई डाळ? आवडली तुला? खुशीला लय आवडली मसुराची डाळ. इतकी चवी चवीने खाऊ राहिली. कशी होती भाजी? भाजी कशी होती? तर
त्याला बोलायचं काय?
बोल बोल.
हाय मित्रांनो म्हण, हाय मित्रांनो.
हाय मित्रांनो म्हण. हाय हाय. तर खुशीच्या पप्पाला काय एवढी मसुराची डाळ आवडत नाही, त्याच्यामुळे ते हा.
बाबा. बाबा.
कुठे आहे बाबा?
बाबा तुम्हाला आवडले का? झाली लांब लांब कृष्ण आली.
घे खाऊ.
बाबा झाली लांब लांब कृष्ण आली.
हा. तर चला, आजचा ब्लॉग एवढाच. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि छान छान कमेंट करा. भेटूया उद्याच्या एक नवीन ब्लॉगमध्ये.